साधारणतः
एक एक
साधारणतः सायंकाळी साडेनऊच्या आसपास इथे आपले फुलेवाडी महापालिकेचं जे फायर स्टेशन आहे त्या ठिकाणी उ- दुर्घटना झाल्याचे समजले. दुर्घटना झाल्याचे समजताच कमिशनर मॅडम, एस पी साहेब, आम्ही आणि आपले महापालिकेची डिझास्टरची जी टीम आहे, सी एफ ओ आहेत, आपले डिझास्टर मॅनेजमेंटची टीम आहे, हे सर्वजण या ठिकाणी पोचले. या ठिकाणचे जे नागरिक होते त्यांनीही रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मदत केली. एकूण जे काही सात लोक या ठिकाणी होते, जे कॉन्ट्रॅक्टरने जी माहिती सांगितली ते सात लोक सर्वांनाच्या सर्वांना रेस्क्यू करण्यात आलं. अ, एक अर्ध्या तासामध्ये, अर्ध्या तासाच्या आतच सर्व लोकांना रेस्क्यू करण्यात आलं आणि त्यानंतर मागच्या एक तासापासून अजून कुणी असू शकतं का अशी शंका होती. त्यासाठी हे सर्व मॅन्युअली सर्व मलदा आणि सर्व जे मटेरियल आहे ते काढण्यात आलं. आता या ठिकाणी कोणीही नाही, जेवढे होते ते सर्वजण रेस्क्यू झालेले आहेत आणि जे सात लोक जे होते त्यामधील तीन लोक बाहेरच होते, चार लोक जे आपण सी पी आरमध्ये जे पाठवलेले होते त्यामधील तीन लोकांची परिस्थिती चांगली आहे आणि एक जण आहेत ते आता त्या ठिकाणी मयत म्हणून अ, घोषित करण्यात आलेलं आहे. त्यांचं पोस्टमार्टम करून त्यानंतर काही आहे ते निदर्शनास येईल. अशी आता जी वस्तुस्थिती आहे आणि बाकी जे अपडेट आहे या घटनेबाबतची सर्व माहिती हे सर्व डिटेलमध्ये उद्या घेऊन उद्या सर्व कळवलं जाईल. Thank you.